प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालेलं आहे. अनेक मालिका आणि सिनेमामध्ये दमदार भूमिका साकारत अभिनेत्रीने चाहत्यांच्या मनात राज्य केलेलं आहे. priyamarathe हिने वयाच्या अडोतीसाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतल्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे, तर कुटुंबीयांवर दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे. एवढंच नाही तर सिनेमासृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. अनेकांनी सोशल मीडियावर प्रियाचे फोटो, पोस्ट शेअर करत शोक व्यक्त केलेला आहे. priyamarathe हिच्या निधनानंतर सर्वत्र खळबळ माजलेली आहे. priyamarathe गेल्या काही वर्षांपासून झगमगत्या विश्वात सक्रिय होती. प्रिया हिच्या नेटवर्थबद्दल सांगायचं झालं तर अभिनय, मॉडेलिंग, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रिया हिने कोट्यवधी रुपयांची कमाई केली. मिळालेल्या माहितीनुसार priyamarathe हिच्याकडे पंधरा कोटी रुपयांची संपत्ती आहे. अभिनेत्रीचं मासिक उत्पन्न जवळपास प्रोजेक्ट तीन लाख रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. priyamarathe हिच्या कार कलेक्शनबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्रीकडे टोयोटा फॉर्च्युनर यासारख्या आलिशान गाड्या होत्या. ती तिची आवडती कार होती. सांगायचं झालं तर प्रिया हिचं स्वतःचं कॅफे देखील होतं. पण निधनानंतर प्रिया सर्व काही मागे सोडून गेलेली आहे. priyamarathe हिचा इंस्टाग्राम पाहिल्यानंतर लक्षात येते की पती शंतनू याच्यासोबत प्रिया हिने शेवटची पोस्ट अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये शेअर केलेली होती. पोस्टमध्ये नवऱ्यासोबत प्रिया प्रचंड आनंदात दिसत होती. प्रियाने पोस्टमध्ये जयपूरमधले आमेर किल्ल्याचं लोकेशन दिलं आहे. प्रियाने कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे की आमेर किल्ला Jaipur throwbacks travel partner. priyamarathe आणि शंतनू यांनी चोवीस एप्रिल दोन हजार बारामध्ये लग्न केलं. दीड वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर प्रिया आणि शंतनू यांनी कुटुंबियांच्या सहमतीने लग्न केलं. दोघांच्या लग्नाचे फोटो देखील सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेले होते. पण प्रिया हिच्या निधनानंतर शंतनू याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.